एम I D सीमध्ये या तीन ते चार महिन्यामध्ये अ, जेवढ्या रासायनिक केमिकल कंपनी आहे याच्यामधून रासायनिक केमिकल पाणी हे सोडलं जातं. दीड ते दोन महिन्यापूर्वी असंच काही कंपन्यांना आम्ही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या निदर्शनास आणून दिले होते, परंतु दोन महिने झाले अद्याप कोणतीही कारवाई नाही. काही अ, पत्रकारांनी तो मुद्दा उघडकीस आणला होता. त्याच्यानंतर रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी अ, त्याची दखल घेतली होती अशी मा- माध्यमातून आम्हाला समजलं. अ, रत्नागिरी जिल्हा अधिकाऱ्यांनी जर दखल घेऊन जर दीड ते दोन महिने लागत असतील तर मला वाटत नाही की सर्वसामान्य साध्या माणसांना असा न्याय भेटेल. खरं तर रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत ते उद्योगमंत्री पण आहेत, त्यांनी कोणतीही ल- लक्ष या लोटे एम I D C वरती देत नाहीत. दुसरी गोष्ट, सीपी सीपीसीचं जे पाणी आहे ते पाणीचे त्याचे अध्यक्ष सतीश वाघ आहेत, हे सर्वत्र सांगत सुटतात की आम्ही शुद्ध करून हे पाणी सोडलं जातं. खरं तर आता जो काही भाग आहे तो आम्ही दाखवला, त्या भागामध्ये जवळपास तीन महिने उघड्यावरती पाणी सोडलं जातं. त्याच्यामध्ये तिथं आजूबाजूला उघड्यावरचा परिसर असल्यामुळं तिथं गुरं देखील येतात, ते पाणी पितात. काही गुरं गेल्या वर्षी मृत्यू देखील पडली होती. त्याच्यानंतर अ, जलजीवन मिशनच्या पा- पाईपलाईनच्या योजना त्या पाण्याच्या खालून सुद्धा गेलेल्या आहेत. उद्या काही जीवितहानी झाली तर ह्याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आहे असं मला वाटतंय.
काय तिथं गेला तुम्ही आता काय केलं, काय भेटी घेतली, काय चर्चा झाली?
आता आम्ही पंधरा ऑगस्टला उपोषण, आमरण उपोषण बसण्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवेदन दिल्यावरती ते तात्काळ कारवाई करतो, क्लोजरच्या नोटीस लावतो आणि आम्हाला चोवीस तासाच्या आतमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसेल असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता पाहूया चोवीस तासामध्ये काय होतंय तर, नाहीतर आम्ही पंधरा ऑगस्टला महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आमरण उपोषणला यांच्या कार्यालयाच्या बाहेर बसेल.
काय नाव?
संजय आखाडे,
कामगार संघटना.
मनसे कामगार सेना राज्य चिटणीस.